नमस्कार, मी प्रीती, प्रीती व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. थंबनेलवरून तुम्हा सर्वांना कळलंच असेल की आजचा व्लॉग कशावर असणार आहे. मगाशी आम्ही गप्पा मारत बसलो होतो आणि तेव्हा साड्यांचा विषय निघाला, तर म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला माझ्या साड्यांचं कलेक्शन आज दाखवूया. तर व्हिडिओ बघत राहा स्किप न करता. सिल्कच्या साड्या मला खूप आवडतात, सो माझ्याकडे सगळ्यात जास्ती सिल्कच्या साड्यांचं कलेक्शन आहे. ही बघा, पोपटी कलरची आहे आणि जांभळ्या कलरची बॉर्डर आहे याला. सो ही साडी घेताना आहे ना, मला हे कॉम्बिनेशन थोडंसं जरा वेगळं वाटलं होतं आणि हे कलर माझ्याकडे हा नव्हता, असं कॉम्बिनेशन माझ्याकडे नव्हतं, म्हणून मी ही साडी घेतली होती. म्हणजे ही पैठणीच आहे. तर कुठल्याही पैठणीला ना मी असं आतमध्ये नेट लावून घेते पदराला, म्हणजे त्याच्याने काय होतं की पदराचे जे धागे असतात ना, तर ते आपल्या पायात म्हणा किंवा कुठेही शरीराला आपण बांगड्या वगैरे घालतो तर ते तेव्हा त्याच्यामध्ये हे अडकत नाही आणि त्यामुळं पदर पण चांगला राहतो. म्हणून प्रत्येक माझ्या साडीला, सिल्कच्या साडीला ना असं हे नेट मी लावून घेतलेलं आहे. ही साडी माझ्या मुलाच्या मुंजीतली आहे. आणि हे याच्यावरचं ब्लाऊज, याचं जे वर्क आहे ते मी घरी केलेलं आहे, आरी वर्क. त्यानंतर ही ग्रीन कलरची आणि लाल काठ आहे तिचे. मोस्ट ऑफ the सिल्कच्या साड्या घेताना आहे ना, थोडेसे काठ असे मी मोठेच घेते, मोठ्या बॉर्डरची घेते, त्याच्याने लुक चांगला येतो. मध्ये मध्ये ना या कलरची खूप फॅशन आलेली होती. या कलरच्या माझ्याकडे दोन साड्या आहेत. एकीची बॉर्डर आहे ती अशी ही रेड पण नाही आहे, ही पूर्ण अशी ऑरेंजमध्ये आहे एका साडीची बॉर्डर. आणि त्यातलं जे ह्याच्या मधली ही जी डिझाईन आहे ही दोन्ही साडींची थोडीशी वेगळी आहे, पण कलर जवळपास सेमच आहे.
फक्त कॉम्बिनेशन याचं वेगळं आहे या दोन साड्यांचं. ही इतकी अशी खूप अशी हेवी पण नाही आहे, पण अगदीच अशी लाईट वेटमध्ये पण नाही आहे, कारण पदरामुळे ही साडी थोडीशी जड झालेली आहे. मी आधी सगळ्या माझ्या सिल्कच्या साड्या दाखवते. हा जो कलर आहे ना, हा खूप आवडतो मला. राणी कलरमध्ये आहे हा, थोडासा राणी कलर पण नाही, असा वांगी कलर म्हटला तरी चालेल या साडीला. याची बॉर्डर थोडीशी छोटी आहे, नाजूक आहे म्हणजे याची बॉर्डर. ही खूप वापरली मी साडी. त्यानंतर पैठणीच आहे अजून एक, ब्लू कलरची, ब्लू आणि पोपटी कलरची बॉर्डर आहे. आणि ही साडी ना, या साडीवरती हे छोटे छोटे सगळे मोरच आहेत. मोर मला खूप आवडतात साडीवरती. पैठणीवरती मोर बऱ्यापैकी असतातच, म्हणजे मोर असतातच. याचा पदर पण, पदरावरती पण मोर. तर हे पण कॉम्बिनेशन थोडंसं वेगळं आहे, जे माझ्याकडे नव्हतं आणि इतकं हे एवढं म्हणजे असं मला कॉमन पण नाही वाटलं, त्यामुळे मी ही साडी घेतली होती. ही मागच्या वर्षी दिवाळीला मला साडी घेतलेली. ही साडी पण मस्त आहे, मला आवडते. ही अबोली कलरची साडी. अबोली कलर पण माझा खूप फेवरेट कलर आहे आणि मी खूप दिवसांपासून ह्या कलरची साडी शोधत होते, पण मला मिळत नव्हती. फायनली मला हा कलर मिळाला. सो ही पण मला खूप आवडते साडी. याच्यावरती पण मोर आहेत. आणि पदर जो आहे तो थोडासा असा फिरत्या कलरमध्ये आहे पदर, म्हणजे ग्रीन आहे पण तो फिरता कलर आहे याचा पदर.
अजून ही साडी जी मी मगाशी बोलले ना की ही जी मी तुम्हाला दाखवली ही आणि ही सेमच आहे. कलर थोडासा वेगळा आहे याच्यामध्ये. फक्त ह्याची जी बॉर्डर आणि पदर आहे ना, हा गुलाबी कलर आहे. याची बॉर्डर गुलाबी कलरची आहे आणि त्याची जी होती ती अशी रेडिशमध्ये होती, ऑरेंज रेडिश अशी त्याची होती बॉर्डर. हे बघा, ही पण पैठणीच आहे. अतिशय सुंदर आहे पदरावरती याची डिझाईन, बघू शकता तुम्ही. एकदम असे नाजूक असे मोर आहेत पूर्ण साडीवरती. हे बघा, इथे पण मोर आहे आणि इथे पण मोर आहेत. सो ह्या एकाच कलरच्या दोन आहेत माझ्या, दोन झाल्या माझ्याकडे. तर ही आहे नारायणपेठ साडी. नारायणपेठ साडी ओळखायची कशी, तर याला आहे ना बॉर्डरला असे त्रिकोण त्रिकोण असतात, तेव्हा त्या साडीला आहे ना नारायणपेठ साडी म्हणतात. ह्या साडीला जवळजवळ मला आता 20 वर्ष झाली, पण ही साडी अगदी आहे तशीच आहे. तुम्ही बघू शकता हिचा पदर पण ग्रीन आणि मरून कलरचं कॉम्बिनेशन आहे. हे जे जुन्या काळातलं सिल्क होतं ना, आधीच्या काळातलं, तर हे असं सिल्क आता म्हणजे मिळतही नाही मार्केटमध्ये, कारण की याचा फीलच वेगळा आहे. एकदम म्हणजे लाईट वेट आहे ही साडी. ही इरकल साडी आहे, सिल्कचाच प्रकार आहे हा पण, पण हे थोडंसं कॉटनमध्ये येतं. सो ही इरकल आहे.
ह्या साडीला सुद्धा 20 वर्ष झाली आता, पण तुम्ही बघू शकता याची शाईन आणि ची क्वालिटी तुम्ही बघू शकता. त्यानंतर ही पण मरून कलरची साडी आहे. आजकाल ह्या साडीची फॅशन आता एवढी राहिलेली नाहीये. पदर असा आहे सिल्वर आणि मरून कॉम्बिनेशन. ही खणाची साडी आहे. मध्ये मध्ये या साडीची खूप फॅशन आली होती, तेव्हा मी पण घेतली ही साडी. ग्रे कलरची साडी आहे आणि ग्रीन कलरचा पदर आहे. सो ही खणाची साडी. ही फॅशन पण थोडीशी जुनीच आहे. एकदम अशी मोठी बॉर्डर आहे, मेहंदी कलरची आहे. बघा, हे जे सगळे जुन्या जुन्या काळातलं सिल्क आहे हे. हे आता मी जेव्हा बघते ना तेव्हा ह्या प्रकारचं सिल्क मिळत नाही बाजारामध्ये. आत्ताचं सिल्क वेगळंच आहे, त्याची क्वालिटी वेगळी आहे आणि याची वेगळी आहे.
ही व्हाईट कलरची आहे सिल्कची साडी. हे बघा, व्हाईट आणि ग्रीन कॉम्बिनेशन आहे. काहीतरी लागलं इथे साडीला. हा पिवळा कलर म्हणजे आंबा कलर आहे याचा आणि हिरव्या कलरचा पदर. वटसावित्रीला वगैरे आंबा कलर वापरावा असं म्हणतात, सो तेव्हा मी ही नेसते. अजून तशा तर सिल्कच्या बऱ्याचशा साड्या आहेत माझ्याकडे, पण सगळ्या आता मी इथे व्हिडिओमध्ये दाखवणं मला पॉसिबल नाही आहे. सो ही डिझायनर साडी आहे, बेबी पिंक कलर आहे हिचा आणि याचं जे ब्लाऊज आहे ते पूर्ण वर्क केलेलं आहे त्याच्यावरती.
ही मला आत्ताच्या दिवाळीला घेतली होती ही साडी. या साडीपेक्षा आहे ना मला हिचं ब्लाऊज खूप आवडलं होतं. याच्यावरची डिझाईन फार मस्त आहे. सो मी ब्लाऊजसाठी ही साडी घेतली होती. साडी पण छान आहे याची. ह्या साडीसोबत ही साडी घेतलेली. ह्या साडीचा खरं तर मला कलर खूप आवडला होता म्हणून मी ही घेतली होती. पण मी अजून ही एकदाही घातलेली नाही आहे, कारण मला आता असं वाटतंय की याच्यावरती फार वर्क आहे म्हणून. पण तिथे घेतानाही खूप छान वाटली होती मला. मी अजून घालून बघितली नाही आहे ही साडी. आणि आम्ही मागच्या वेळी वाराणसीला गेलो होतो, तर तेव्हा तिथून ह्या साड्या आणल्या होत्या. वाराणसी सिल्क. तिथून 4 साड्या आणल्या होत्या मी. ह्या 2 आणि एक ही एक तिसरी आणि अजून एक पिवळ्या कलरची आहे साडी, ती आत्ता इथे नाही घेतली मी. हे बघा. तर ह्या 3 साड्या वाराणसीवरून आणल्या होत्या. हा पण एक सिल्कचाच प्रकार आहे, याला कुठलं तरी सिल्क म्हणतात, आता मला नाव नाही माहिती याचं. हे पण एक थोडंसं वेगळं कॉम्बिनेशन आहे. ही डिझाईन ना थोडीशी साऊथ इंडियन टाईप आहे याची डिझाईन, नेसल्यावर ही थोडीशी तशी दिसते आणि कलर पण वेगळा आहे जरा.
सो हे आहे माझं काही साड्यांचं कलेक्शन जे मी तुम्हाला आज दाखवलं. तुम्हाला यातली कुठली साडी आवडली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला माझ्या साड्यांचं कलेक्शन कसं वाटलं तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत बाय बाय. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह.